नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Amogh Channelवर. चला तर मग जाणून घेऊया आजचा पंचांग पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. पंचांग माहिती. तिथी शुक्लपक्ष चतुर्थी सात वाजून सहा ए एम पासून, वार गुरुवार, नक्षत्र स्वाती विशाखा, योग वैधृती रात्री नऊ वाजून त्रेपन्न पी एम पर्यंत, करण गर्जा वणिजा विष्ठी, चंद्रराशी तूळ लिब्रा, सूर्योदय सहा वाजून वीस ए एम, सूर्यास्त सहा वाजून सोळा पी एम. शुभमुहूर्त ब्रह्ममुहूर्त चार वाजून चौवेचाळीस ए एम ते पाच वाजून बत्तीस ए एम, अमृतकाळ नऊ वाजून सतरा ए एम ते अकरा वाजून पाच ए एम, अभिजित मुहूर्त अकरा वाजून चोपन्न ए एम ते बारा वाजून बेचाळीस ए एम. राहुकाळ व अशुभकाळ. राहुकाळ एक वाजून अठ्ठेचाळीस पी एम ते तीन वाजून सतरा पी एम, यमगंडकाळ सहा वाजून वीस ए एम ते सात वाजून एकोणपन्नास ए एम, गुलिका काळ नऊ वाजून एकोणवीस ए एम ते दहा वाजून अठ्ठेचाळीस ए एम, दुर्मुहूर्त दहा वाजून एकोणवीस ए एम ते अकरा वाजून सहा ए एम आणि तीन वाजून पाच ए एम ते तीन वाजून त्रेपन्न ए एम. व्रत पर्व व्रत चतुर्थी व्रत. त्योहार किंवा विशेष दिवस विनायक चतुर्थी म्हणजेच लॉर्ड गणेशाचा व्रत आणि पूजा. मित्रांनो, असं होतं आजचं पंचांग. आजचा दिवस व्रत, पूजा आणि शुभकार्यांसाठी अत्यंत अनुकूल आहे. पुढच्या दिवशी परत भेटूया Amogh Channelवर नव्या पंचांग आणि धार्मिक माहितीसह. धन्यवाद.